शिकण्याची जेव्हा गोष्ट येते ना, तेव्हा शिकण्यासाठी आपला जो ब्रेन येतो एका वेगळ्या प्रकारे डेव्हलप झालेला आहे. आपण पहिली ते दहावी पर्यंत शाळेत गेलो, तिथं समोर कोणीतरी शिक्षक होते जे आपल्याला एक कोणी गोष्ट शिकवत होते.
हं.
सो समोर कोणीतरी व्यक्ती आपल्याला शिकवतोय आणि ते आपण ग्रास्प करतोय, ही सवय आपल्याला आपल्या ब्रेनला झालेली आहे. त्यानंतर अकरावी बारावी सेम पॅटर्न, त्याच्यानंतर डिग्री, जवळपास आयुष्यातली दहावी, अकरावी, बारावी, बारा आणि साधारण चार वर्षाची डिग्री, सोळा वर्ष जे आपला ब्रेन शिकत आलाय ना, त्या ब्रेनच्या शिकण्याचा पॅटर्न हा आहे की कुणीतरी व्यक्ती मला एखादी कन्सेप्ट समजून सांगणार आहे आणि मग मी माझे डाऊट्स क्वेरी असतील तर त्या व्यक्तीला विचारणार आहे, ते क्लिअर करून घेणार आहे आणि मग मी शिकणार आहे.
हं. हो. हं. बरोबर. येस.
हे अशा प्रकारे शिकण्याची सवय आपल्या ब्रेनला झालेली आहे मागची सोळा वर्ष.
बरोबर आहे.
आणि अचानक आपण समजा युट्यूब तिथे कुठलाही प्लॅटफॉर्म असेल, मी नाव घेत नाही, होतं काय की तिथं प्री रेकॉर्डेड सेशन असतात की जिथं फक्त प्री रेकॉर्डेड आहे, म्हणजे ते वन वे कम्युनिकेशन आहे.
हं. बरोबर आहे.
आपल्या मनात जर काही डाऊट क्वेरी असेल तर ते सॉल्व्ह करायला समोर लाईव्ह व्यक्ती कुणीच नाहीये.
बरोबर.
मग प्री आपल्या ब्रेनला त्या प्रकारे शिकण्याची सवय नाहीये. म्हणून बऱ्याच स्टुडंटचं असं होतं, खास करून ते शिकण्यासाठी सुरुवातीला या गोष्टीमध्येच काही महिन्यांचा वेळ वाया घालवतात आणि नंतर त्यांना कळतं की अरे हे तर मला काही होणारच नाही.
हो.
सो आपल्या ब्रेनला ब्रेनचा जो शिकण्याचा पॅटर्न आहे ना, तो असा डेव्हलप झालेला आहे. त्याच्यामुळे फक्त ओनली प्री रेकॉर्डिंग मधनं शिकायला नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के स्टुडंट्सला खूपच जास्त चॅलेंजेस येतात.